अद्वैत, अद्वैत हाय कर. आर्यन तू पण कर. गाईज, तर आता आम्ही चाललो आहोत नाशिकला आणि नाशिकला आम्ही का जातोय अं, त्याचं कारण आहे अं, Prachi आहे, तिचा साखरपुडा आहे. Prachi माझी मोठी दीदी आहे ना, तिच्या नंदेची मुलगी म्हणजे दीदीच्या भाचीचा साखरपुडा आहे. घेतोय मुलुंड स्टेशनला.
आधी आलो इकडे.
सो आता आम्ही नाश्ता करतोय. इडली, सांबार, डोसा, चटणी चटणी चा नाश्ता झालेला आहे आता.
त्याला याच्यामध्ये दे आणि चमचा दे. विवेक पहिले त्याला.
बहुतेक आवाज येत नसेल तुम्हाला. अद्वैत, आदू, ऐ, असं कर, असं कर, असं कर, असं. आता आम्ही कसाऱ्याला पोचलेलो आहोत. आता आम्ही कसाऱ्याला पोचलेलो आहोत. <clears throat> कसा बसलेला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज कदाचित येत नसेल तुम्हाला. झाली झोप? हे बा, ओढणी बिडणी घेऊन टाकल्या बघ. आम्ही कसारा सोडलेला आहे आणि साडेनऊ पर्यंत आम्ही जाऊ नाशिक रोडमध्ये. कसारा घाट आहे हा. आता आम्ही इगतपुरी सोडलेला आहे. माझा आवाज खूप जास्त बसलेला आहे.
थांबतो आम्ही इथं.
हाय कर.
हाय.
बोल, नाशिकला चाललो. कोणाकडे? आदू हाय कर, नीट हाय कर ना.
हाय.
हा. बोल, आम्ही चाललो रेश्मा आत्याच्या घरी.
आम्ही चाल आम्ही चाललो ला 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 ला.
नाही आहोत आणि आता आम्ही शिंदे गावाला जातोय. हा तू. आता आम्ही उतरलेलो आहोत अ, ऑटोमधून आणि आता ताईच्या घरी जातोय. आणि मम्मी आणि माझी दोन नंबरची बहीण अ, संगीता आणि आर्यन हे लोक दुसरीकडे गेलेले आहे. माझी एक मामी आहे, तिला भेटायला गेले, तिला बरं नव्हतं. आणि आता आम्ही उतरलोय आणि आता आम्ही घरी चाललोय. मिसळ आणायला चालले, घेऊन या मग.
ते म्हणतात अं, काय नाव अं, तुझं?
कर तू हाय कर.
हाय.
काय का बघितल्यावर
पाच सीटांचं असतंय तर ते दोन.
तेच बोलले नाही. ते
पावाडा.
मी ताईच्या घरी पोहोचलेली आहे आणि अं, नाश्ता झाला आमचा. अं, आता तयारी करायची आहे साखरपुड्याला जायची. तर अं, थोड्याच वेळात भेटते मी तुम्हाला. बाय. मग मी लागली का लिपस्टिक बरोबर?
हे बघ ग. हो, चांगला वाटतो. आणली आता बघायला पाहिजे तुला सूट होती. अरे तू चेंज करते इथं.
गोल्ड आणि मध्ये हे चालू
काय डायमंड आहे, रेड कलर
सगळे असे
भेटला. ठीक आहे. सो आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि निघालेलो आहोत साखरपुड्याला जायला. इथे मम्मी आहे. हे शिंदे गाव आहे, शिंदे गाव, नाशिकचं शिंदे गाव. आम्ही लॉन्सवर चाललेलो आहे, जिथे साखरपुडा आहे तिथे सप्तशृंगी लॉन्स म्हणून आहे, तिथे जातोय.
आता आम्ही हॉलवर चाललोय, जवळच आहे घरापासून. तर तुम्ही पुढे बघा, कंटिन्यू करू. आणि देऊळ आहे इथे.
इथे बघा, सर्व अशी शेत जमीन आहे, सर्व शेती होती इथे. आणि हा आम्ही शॉर्टकट मधून रस्त्याने चाललेलो आहे.
इथे हे शेत आहे, माहित नाही कसलं. आणि हे वांग्यांचे बघा शेत आहे, वांगे लागले, वांगे बघू शकता तुम्ही, किती छान ना.
हा, हे बघा इथे वांग्यांचं आहे. हे बघा इथे वांगी लागलेली आहे.
दीदी वांगे बघ, आलेच वांगे, पिकून गेले. म्हणून तुला वांग नाही दिसलं थोडं, पण बोलले काय माहिती.
हे जवळच आहे चालत.
आपणही बोलू नका, शेजारच्या बोलण्यात प्रतिबंध. हात भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतीच्या वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधि सिक्खापदं समादियामि. साधु सा.
सो साखरपुडा झालेला आहे आणि आता फोटोशूट, नवरा आणि नवरीने कपडे चेंज केलेले आहेत. बापरे, किती ऊन लागतंय. तर आता असंच आम्ही फोटोशूट करतो, थोडेफार छान छान फोटोज क्लिक करतो. तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येत नसेल कारण का प्रवासात इतकी हवा, त्या आधी पण माझी तब्येत बरी नव्हती, तर पुन्हा आवाज माझा बसला आहे. कसं हे बघा माझे इथे माझी तायडी आहे. फोटोशूट पूर्णपणे झालेले आहेत. इतकी गरमी होती ना तर फोटोज क्लिक करायची पण इच्छा नाही होते, पण एवढं तयार झालंय तर दोन चार फोटो तर झालेच पाहिजे. तर फोटो क्लिक वगैरे झालेले आहेत. आता आम्ही थोड्या वेळ जेवायला बसू आणि आजच आम्ही रिटर्न जाणार आहोत. आमची पुन्हा रिटर्न तिकीट आहे. तिकीट रिटर्नचं बुकिंग केलेलं आहे आम्ही. हा बघा माझा हिरो, हा बघा माझा नवरा आदू. आदू देखो, हे बघा माझा नवरा आर्य. सो आता इथे बघा जेवणाची पंगत लागलेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसतोय.
जेवायला चला म्हणलं तर. हा वांगे लय आले बघ किरण.
हम्म
आत्ताच माझ्या भाचीचा साखरपुडा झालेला आहे. आता आम्ही निघालोय. आता घरी जाऊन मस्त फ्रेश होतो, चेंज करतो आणि मग निघतो मुंबईला जायला.
भेटूया आपण थोड्या वेळात. आता आम्ही निघालो आहोत मुंबईला जाण्यासाठी. नाशिकवरून निघालोय ताईच्या घरातून आणि आता नाशिक रोड स्टेशनला जातोय ऑटोने. बोलतात. आता आम्ही उतरलोय रिक्षामधून आणि आता आहोत नाशिक रोड स्टेशन. मी इथे चहा घ्यायला थांबलोय. चहा घेऊ आणि सहाची आम्हाला आमची ट्रेन आहे.
सत्तावन्न दिले रे, सतरा सत्तावन्न. कुठे आहे तुम्ही लोक?
आमची ट्रेन आलेली आहे, बघू शकता. Bye bye Nashik. भेट. जास्त थकायला झालंय ना. सकाळी अ, प्रवास, आत्ता प्रवास, एका दिवसात प्रवास करायचं म्हटलं तर खूप जास्त झोप येते, खूप जास्त थकल्यासारखं झालेलं आहे. आता आम्ही पोहोचलो आहे कल्याणला आणि आम्ही ठाणे स्टेशनला उतरणार आहोत.
आठ बजकर सत्तावन मिनट कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल आठ वाजून पंचावन्न मिनिट.
आता उतरलेलो आहोत. पोचलो आम्ही ठाणा स्टेशनला फायनली.
ये लवकर.
सो आम्ही ठाणा स्टेशनला आहोत आणि आता मुलुंड स्टेशनचे ट्रेन पकडून पोचलो आम्ही मुलुंड स्टेशन. कोणी मागे? सो फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. अ, थकायला झालेलं आहे, खूप जास्त थकलो. एका दिवसाचा प्रवास करणं म्हणजे आम्ही रात्रभर झोपलेलो नव्हतो, त्यामध्ये सकाळी चारला उठून आंघोळ वगैरे करून जाणं, त्यानंतर पुन्हा रिटर्न येणं. ठीक आहे, अं, चालायचं. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चल बाय.